मग आपण चाललोय आ विट्याला चाललो आहे, कडेगावला जातो आहे, कुंडलला जातो आहे, पलूस करून परत सांगलीला येतो आहे.
विटा, कडेगाव, कुंडल, पलूस करून सांगली.
मी दोन दिवस संपूर्ण सांगली फिरतो आहे. त्याच्यामुळे काल जतला पोचायला मला उशीर झाला, काही भेटीगाठी होत्या. येणाऱ्या प्रत्येक माणसाला भेटतोय आणि मी समजून घेतो आहे.
खासदार संजय काका.
भाजपच्या माजी आमदारांची भेट घेताय तुम्ही जतमध्ये जाऊन, याला त्यामुळे
मी सगळ्यांची भेट घेतो, कारण सांगलीमध्ये सगळ्यांना बदल हवा. लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये. आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी, ही सगळ्यांची, सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची, सर्व सर्वपक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या दोन दिवसापासून, आणि म्हणून मला चिंता वाटते आहे. उमेदवाराला जो लोकांचा पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामध्ये कोणी मोडता घालण्याचा प्रयत्न करतोय का? ते कोणी असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, I underline, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कोणी भारतीय जनता पक्षाला मदत करू इच्छित आहे का याच्यामध्ये, तर ते होऊ नये आणि ते होऊ नये म्हणून आम्ही सावध आहोत. त्या पक्षाचा म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा मी प्रचाराला इथे आलेलो आहे. म्हणजे यंत्रणा आमची किती सक्षम आहे, काम करते आहे, इतर आमचे मित्रपक्ष काय करतायत. अर्थात आपण म्हणताय त्यानुसार भाजपच्या खासदारांविरुद्ध इथे प्रचंड नाराजी आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या खासदारांनी नक्की काय केलं असे प्रश्न लोक विचारतायत आणि सगळे या भागातले प्रमुख राजकीय पुढारी आहेत सर्व पक्षांचे, आणि त्यांनाही प्रश्न पडलेला आहे. पण त्यांच्यासमोर एकच प्रश्न, लढत एकास एक व्हावी आणि मग चमत्कार सांगलीमध्ये काय होतोय ते पहा.
शरद पवारांनी
असं काँग्रेसचंही म्हणणं आहे की भिवंडीचा उमेदवार विचारून केला नाही. भिवंडीतला उमेदवार हा मित्रपक्षांना विचारून केला नाही असं काँग्रेसचं म्हणणं असताना आम्ही सांगितलं आहे काँग्रेसला की भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच जिंकू शकतो.
पवारांच्या वक्तव्याबद्दल.
मला काहीच म्हणायचं नाही.
विशाल पाटील यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून पत्र लिहिलेलं आहे की आपल्याला जिंकायचं आहे, त्यामुळं सर्वांनी अं, कामाला लागा, निवडणुकीला तयारीला लागा.
निवडणूक लढण्याचे संकेत दिले आहेत. निवडणूक लढण्याचे संकेत विशाल पाटलांनी दिलेले आहेत.
हो, पण कोणत्या पक्षातून लढणार आहेत ते? मी त्यां
निवड काँग्रेस म्हणून सांगितलं त्यांनी, पत्र
काँग्रेस काँग्रेस पक्षाचे.
त्यांचं एक त्यांचं एक भाषण मी आत्ता आज सकाळी कोणीतरी मला ऐकवलं.
जाहीर केले त्यांनी तसं त्या पद्धतीने.
त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतात पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट तिकडे
एवढीच आम्हाला
पायलट
सांगलीला,
चिंता आहे.
पायलट पुणा आणि सांगली दोन्ही अ, जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
नाही, अनेकदा विमानं भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं तर ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही त्यांनी.
नाही, पण काल दिल्ली
पायलटला ट्रेनिंग देऊ नीट.
नाही, पण एका बाजूला
पायलट काल दिल्लीला भेटलेले आहेत वरिष्ठांना, काँग्रेसच्या वरिष्ठांनी सांगितलंय त्यांना एक ते दोन दिवसात निर्णय होईल.
त्या ते वरिष्ठ त्या वरिष्ठांनी काल आमच्याशी रात्री चर्चा केली.
नाही, पण खरगे साहेबांनी सांगतायत की सांगलीची जागा ही काँग्रेसचीच आहे असं वारंवार.
वरिष्ठांनी वरिष्ठांनी काल काँग्रेसच्या दिल्लीतल्या वरिष्ठांनी काल आमच्याशीही सविस्तर चर्चा केली आहे आणि काय चर्चा झाली हे आम्हाला माहिती आहे, आम्हीच चर्चा केली.
ठाण्याला श्रीकांत शिंदे उमेदवार जाहीर केलेले आहेत शिंदे गटाकडून. काय वाटतंय कसा कशी
नाही,
कुठे?
ठाणे ठाणे
एक एकनाथ शिंदे यांनी आजपर्यंत कल्याणमधून श्रीकांत शिंदेची उमेदवारी जाहीर केली नव्हती, परंतु काही वेळापूर्वी फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाकडून लढतील असं सांगितलं आहे. फडणवीस यांच्यावर वेळ आली ती जाहीर करण्याची.
हो
त्यांनी जाहीर केली उमेदवारी.
हो पण त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करू?
नाही, पण कशी लढत होईल आता आपल्या पक्ष
लढत होणारच नाही. तिथे शिवसेनेचा उमेदवार जिंकणार आहे.
हा,
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही मतदारसंघात जिंकतो आहे. ते हे कुठे, ह्यांना कुठे अस्तित्व आहे? जे आपला धनुष्यबाण वाचवू शकले नाहीत, बाळासाहेब ठाकरेंचा जो चोरला आहे, जो धनुष्यबाणसुद्धा भारतीय जनता पक्ष त्यांना वापरू देत नाही काही मतदारसंघामध्ये, तुम्ही त्यांच्याकडनं का अपेक्षा करताय? बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं अस्तित्व भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून खतम करायचं आहे, धनुष्यबाण खतम करायचं आहे आणि तो त्यांनी करण्याची तयारी सुरू केली आहे. कोकणसह अनेक मतदारसंघात चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आम्ही धनुष्यबाणावर लढलो. लोकांची श्रद्धा आहे धनुष्यबाणावर, पण भारतीय जनता पक्षानं लोकांच्या मनातला हा धनुष्यबाण नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे हे मिंदे शेपूट घालून बसले.
शिंदे गटाला यश मिळेल या लोकसभा निवडणुकीत असं वाटतंय?
अजिबात नाही.
किती जागावर समाधान मानतील ते किंवा आता जेवढ्या जाहीर झाल्या त्यापैकी तरी?
मला माहीत नाही त्यांनी किती जागा जाहीर केल्या.
देवेंद्र फडणवीसांनी अशी टीका केलेली आहे की महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात मोठं वसुली वसुली सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार आहे. उद्धव ठाकरे सारखे मित्र फक्त खुर्चीसाठी काँग्रेससोबत गेले असं त्यांनी हे केलेलं आहे. आताची लढाई ही मोदी विरुद्ध गांधी आहे.
सगळे आमच्यातले वसुलीवाले लोक भाजपनं त्यांच्या पक्षात घेतले.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आमच्या पक्षात किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे वसुली रॅकेट चालवत होते ते सगळे वसुली रॅकेटियर्स भाजपनं त्यांच्या पक्षात घेऊन मोठं वसुली रॅकेट सुरू केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमचा पक्ष स्वच्छ झाला. देशभरातले सगळे वसुली रॅकेटर्स, त्यात ईडी आणि सी बी आय हे सगळे भाजपचे लोक आहेत. आठ हजार कोटी रुपये भाजपच्या निधीमध्ये जे जमा झाले हे या वसुली रॅकेटमधून जमा झाले. <clears throat> Devendra Fadnavis यांच्यावर उपचाराची गरज आहे. जर उपचार नागपूरला होत नसतील तर ठाण्यात करू किंवा मुंबईत करू. आणि हे वसुली रॅकेट किती मोठं आहे भाजपमधलं हे वाटल्यास त्यांनी जे त्यांचे वसुली रॅकेटचे त्यांचे जे मार्गदर्शक आहेत किरीट सोमय्या त्यांना विचारावं.
पण हे भाजपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळालं की हे वसुली रॅकेट आहे. तुम्ही हकालपट्टी करू शकला असता त्यांची.
नाही आता नाही नाही हे आत्ता कळलं की हे वसुली करत होते आणि म्हणून त्यांना भाजपने घेतलं आपल्याकडे. कारण भाजपला वसुली रॅकेटची फार गरज असते. हे आता कळलं की मोठे वसुली रॅकेट चालवत होते आमच्याकडे बसून आणि म्हणून भारतीय जनता पक्षानं त्या क्वालिफिकेशनवर त्यांना आपल्या पक्षात घेतलेलं आहे.
बारामतीमध्ये पवाराविरुद्ध पवार सामना नाही आहे, तर मोदी विरुद्ध गांधी असा सामना आहे, असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितले.
महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, शरद पवार असा सामना आहे. महाराष्ट्रामध्ये हाच सामना होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव होईल. देवेंद्र फडणवीस कुठल्या तरी अंधाऱ्या गुहेत चाचपडत आहेत, त्यांना अजून सत्य परिस्थिती माहीत नाही या महाराष्ट्रातली. चला.